नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे मी येऊ का? लेखन ॲडव्होकेट शरद घाडगे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. सगळा गाव अंधारात निपचित पडला होता. त्या काळी गावात वीज आलेली नव्हती. कडाक्याची थंडी पडली होती. लोक गोदड्या अंगावर घेऊन गपघार पडली होती. गावातले रस्ते निवांत पसरले होते. भटकी कुत्री राखेत मुटकुळा घालून पडली होती. रात्रीचे बारा वाजून गेले असतील. सगळीकडं भयान शांतता पसरली होती. तेवढ्यात पडक्या वाड्यामागच्या वाळव्यावर घुबड घुमायला लागलं. रात्रीचे त्याचे घुतकार वातावरणात भेसुरता निर्माण करत होते. त्याचा आवाज ऐकून मरगळून पडलेली कुत्री वाड्याच्या दिशेनं तोंड करून जोरजोरात रडू लागली. जणू काही त्यांना कुणाच्या तरी आगमनाची चाहूल लागली असावी. खोकल्यानं बेजार झालेली जनाबाई आपल्या घरात भिंतीला टेकून बसली होती. तेवढ्यात अचानक देशमुखाच्या पडक्या वाड्यातून
मी येऊ का? मी येऊ का? मी काय खाऊ? मी काय खाऊ?
असा विचित्र आवाज येऊ लागला. I I, कोण आहे ग? कोण म्हणतंय मी येऊ का? जनाबाईची झोपलेली पोरं शामू, महादू, बापो, हिरी उठूनच बसलीत. किरडी उठली त्यांची. तुम्ही झोपा पोरानो, जाऊ द्या त्याला पांदीला खायला. जनाबाई आवाजाच्या दिशेनं शिव्या हसडत पोरांना झोपवू लागली. आता आवाज हळूहळू कमी होत गेला. जणू काय जनाबाईच्या शिव्या ऐकून ते घाबरलंच होतं. पण ते नक्की होतं कोण? जुनी लोकं सांगायची, गावात देशमुख वाड्याचा लय थाट होता. पंचवीस तीस जनावरं दावणीला बांधलेली असायची. पंधरा वीस माणसांच्या घरात राबता होता. गावावर देशमुखाची एक हाती सत्ता होती. सगळं कसं चांगलं चाललं असताना अचानक रक्ताच्या उलट्या होऊन थोरला देशमुख देवाघरी गेला.
त्यानंतर वाड्याला उतरती कळा लागली. गुरांच्या गोट्याला आग लागून जनावरं दगावली. हळूहळू एक एक करत देशमुख वाड्यातील माणूस कमी होत गेला आणि मागे उरला तो फक्त टोलेजंग वाडा. कुणी म्हणायची त्या वाड्यात देशमुखाच्या आईने काळी जादू आणली होती, तर कुणी काय म्हणायचं. लोक आता त्या वाड्याकडे फिरकतही नव्हती. म्हणायची वाड्यात काहीतरी हाय आणि ते बोलावतं. आता खरं खोटं देवालाच माहीत. आता त्या गोष्टीला लय वर्ष झाली. आता रात्रीचा भर ओसरत होता. आकाशात शुक्राची चांदणी उगवली होती. गावंदरीला कुत्र्यांनी कालवा लावला होता. तेवढ्यात त्या वाड्यातून परत आवाज ऐकू येऊ लागला.
मी येऊ का? मी काय खाऊ? मी येऊ का? मी काय खाऊ?
झोपलेली सगळी लोक तो भयानक आवाज ऐकून भीतीनं अंगावर पांघरून ओढून घेऊ लागली. त्यावेळी लोकांना पांघरून म्हणजे संरक्षण भिंतच वाटत होती, पण ती फक्त त्यांच्या मनाची समजूत होती. त्या दिवशी सखूबाईचा काय डोळाच लागत नव्हता. ती तरी बिचारी काय करणार? कर्जबाजारी होऊन घरातलं होतं नव्हते ते गेलं होतं. त्यात चार दोन वर्षात पाऊस पण हुलकावणी देत होता. तिची दोन्ही पोरं शेतात रोजगाराला जात होती. तेव्हा कुठं पोटात चार घास जात होते. म्हणून सखूबाईला झोप लागत नव्हती. सखूबाई घरातून उठून बाहेर आली. मागच्या पांदीत कुत्र्यांचं रडणं चालूच होतं. घोबडांचे गुत्कार पण वाढतच होते. सखूबाई तिच्या दारात आली तसं तिला पडक्या वाड्यातून आवाज येऊ लागला.
मी येऊ का? मी काय खाऊ? मी येऊ का?
असा बराच वेळ आवाज येत होता. य बाबा य, वैतागलेली सखूबाई बोलली. तेवढ्यात पडक्या वाड्यातून थंडगार वाऱ्याची झुळूक सखूबाईच्या दिशेने आली आणि तिच्या अंगावर सरकन शहारा आला.
मी आलो, मी आलो.
त्या आवाजातील आनंद लपत नव्हता. तो आवाज अगदी तिच्या जवळून येत होता. तिनं आवाजाच्या दिशेने बघितलं तर अंधारात अगदी लहान काळं काहीतरी उभं होतं. त्याचे डोळे चमकत होते.
सांग की म्या काय खाऊ? म्या काय खाऊ? सांग की.
य खात ताक आणि कन्या, असं म्हणत सखूबाई घरात आली. तिच्या मागे हवेचा झोत घरात घुसला.
आता पहाटेचा कोंबडा आरवला होता. लोकांची लवकर उठून कामाची धांदल उडाली होती. सखूबाई पण लवकर उठली होती. सकाळपासून ती अस्वस्थ होती. आपल्यावर कोणाचा तरी ताबा आहे असं तिला राहून राहून वाटत होतं. परंतु आता तिच्या हालचालीत या वयात सुद्धा चपळता आली होती. सखूबाई न थकता सकाळपासून भरभर कामं उरकत होती. तिची दोन्ही पोरं काहीतरी काम पाहिजे म्हणून बैचेन होती. सखूबाईचा आजचा सगळा दिवस कामातच गेला होता. सूर्य डोंगराआड झाला तसं अंधाराचं साम्राज्य सुरू झालं. दिवसभर काम करून थकलेली लोकं अंथरुणावर अंग टाकून पडली होती. सखूबाईच्या पण घरातील सगळी लोकं झोपली होती. तिचा पण डोळा लागत होता. तेवढ्यात तिला कोणीतरी हलवून जागं केलं. सखूबाईने अंधारात डोळे किलकिले करून बघितलं तर अंधारात ते उभं होतं. आपलं लाल भेदक डोळे फिरवत, मला घरात घेतलंयस, पण माझ्या पोटाचं काय? भूक लागल्या, किती वर्ष झाली म्या उपाशी हाय. काय लागतंय तुला? सखूबाईने विचारलं. मला रगात पाहिजे. मला रगात दिलंस की तुझ्या घराची म्या भरभराट करीन. सखूबाई कबूल झाली होती. दुसऱ्या दिवशी सखूबाई सकाळी लवकर उठून खोराड्यातली कोंबडी सोडायला गेली आणि चोराची किंचाळली. खोराड्यातील सर्व कोंबड्या मरून पडल्या होत्या. त्यांची मुंडकी कशाने तरी खाल्ली होती. सखूबाईला कल्पना आली होती म्हणून ती घरातील बंद असणाऱ्या अंधाऱ्या खोलीत गेली. त्या खोलीतील वातावरण थंडगार झाले होते. सखूबाईच्या अंगावर काटा उभा राहिला. त्या त्या कोंबड्या तूच खाल्ल्यास ना? सखूबाई घाबरत विचारत होती. मला लय भूक लागली होती. हितनं पुढं माझी येळला सोय कर, मग नाही खाणार. त्या दिवसानंतर गावातील लोकांच्या कोंबड्या गायब होऊ लागल्या. सखूबाईच्या घरातील परिस्थिती आता सुधारत चालली होती. घरात धनधान्य भरपूर येत होतं. तिची दोन्ही पोरं आता आपल्याच शेतात पिकवत होती. त्या दिवशी वरच्या आळीचा तात्या भात काढायला निघाला होता. यावर्षी वीस पंचवीस पोती भात घावल असा अंदाज तात्याने लावला होता. तात्या, आर कुणीकडं येरवाळी? सखूबाईनं विचारलं. वड्या शेजारचं भात काढतो की.
तुमचं आहे भात, पण ते काय चांगलं आलं नाही म्हणत्या, ते जळलंय सगळं, तात्या सखूबाईला म्हणाला. तात्या जसं दिसायचा बंद झाला तसं सखूबाई घरात आली आणि अंधाऱ्या खोलीत गडप झाली. तात्या सकाळपासून भात काढत होता. दुपारी बाराचा सुमार असेल तेव्हा सखूबाई आणि तिची दोन मुलं ते उन्हाने करपलेलं भात काढायला आली. तात्या आणि त्याच्या सोबतच्या लोकांनी भात खाळ्यावर न्यायला सुरुवात केली तसं सखूबाईच्या पोरांनी पण सुरुवात केली. बघता बघता खाळ्यावर बैल गोल फिरू लागला. दुसऱ्या दिवशी तात्या मळलेलं भात गोळा करू लागला आणि त्याने डोक्यालाच हात लावला. सखूबाईच्या खाळ्यावर भाताचा ढीग लागला होता आणि तात्याची भाताने दोन पोती पण भरत नव्हती. आपले लाल डोळे फिरवत तो काळा गोळा खाळ्यावर भाताच्या ढिगावर बसला होता. सखूबाई कौतुकाने त्याच्याकडे बघत भाताची पोती भरत होती. गावात सगळीकडे याचीच चर्चा सुरू होती. कुणाच्या दुभत्या जनावराचं दूध गायब होत होतं तर कुणाच्या घरात पैसा टिकत नव्हता. सखूबाईच्या घरात भरभराट चालूच होती. तिचं पण आता वय झालं होतं आणि इकडं याची भूक वाढतच चालली होती. त्याला आता कोंबडी नको होती. सखूबाई त्याला आता बकरी देत होती. तरीसुद्धा तो समाधानी नव्हता. एक दिवस सकाळी सखूबाई उठून जनावरांच्या गोट्यात गेली आणि भोवळ येऊन खाली पडली. गोट्यातली तिची म्हैस मरून पडली होती. कसल्या तरी हिंस्र प्राण्याने तिच्या म्हशीला मारून तिचं मुंडकं खाल्लं होतं. तो सखूबाईचं आता काहीच ऐकत नव्हता. रोज एक एक करत जनावर दगावत होती आणि एक दिवस तर सखूबाईचा थोरला पोरगा मेला. झोपलेल्या जागेवर मरून पडला होता. त्यानंतर दुसरा मुलगा सुद्धा गेला. असं करत करत सखूबाईचं वर्षभरात सगळं घरच बसलं. सखूबाई आता वेडी झाली होती. एकटीच बोलायची, दगडं गोळा करून पुजायची. लोक म्हणायची करणीचं फळ मिळालंय तिला. त्यानंतर गावात सुद्धा भयंकर घटना घडल्या. लोकांची जनावरं दावणीला असताना कोणतरी फाडून खात होतं. असं बरेच दिवस चालू होतं. एक दिवस सखूबाईवर सुद्धा तिच्या घरात हिंस्र प्राण्याने हल्ला केला व त्यामध्ये ती सुद्धा मेली आणि त्याचा आधार संपला.
त्याला आता प्रतीक्षा होती नवीन मालकाची. गावातील घटना अचानक बंद झाल्या. त्या गोष्टीला आता चार वर्ष होऊन गेली होती. सखूबाईच्या घराकडे कोणच फिरकत नव्हतं. सखूबाईच्या शेजारी राहणारी लोक आता दुसरीकडे राहायला गेली होती. म्हणे त्या घरातून कोणतरी गुरगुरल्याचा आवाज येतो. सखूबाईचं घर लोकांसाठी पडकं घर झालं होतं. त्या दिवशी संतू बापूचा जावई सासरवाडीला आला होता. बहुतेक त्या दिवशी अमावस्या असेल. त्याला रात्रीची जाग आली म्हणून तो उठून बाहेर आला. कुत्री सखूबाईच्या पडक्या घराकडे बघून उगाच रडत होती. तेवढ्यात पडक्या घराकडून गार वाऱ्याची झुळूक त्याच्या अंगावर आली आणि त्याच्या कानात आवाज आला.
मी येऊ का? मी काय खाऊ? मी येऊ का?